नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. रामगुरवाडी येथे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने गोधनगुरु महाराजांच्या पादुकांचा नयनरम्य सोहळा, गावभरात दिंडी सोहळा, आबालवृद्धासह महिलांची मोठी उपस्थिती, विविध मार्गातून झाली मिरवणूक, पादुकांचे पूजन आणि गुरुचरणी केले वंदन. पाहुयात या क्षणाचा एक रिपोर्ट.
खांदी पताका घेऊनी वारी,
बघा निघाली निघाली सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे गळा,
गंध वैष्णवांच्या भाळी वारी निघाली निघाली.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, देतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली. करी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वार करी पंथ पांडुरंग, वार करी पंथ पांडुरंग, वैकुंठी दिसे स्वर्ग रे, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी.
रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.
तळहाती कान्हा सावळाच ग, भासे मजताना विठू समग. तळहाती कान्हा सावळाच ग, भासे मजताना विठू समग.
एक ओढ सतत मनी व्याकुळ होतो देह, एक ओढ सतत मनी व्याकुळ होतो देह, आतुर असतो फक्त वारीच्या आगमनासाठी. जसा आला होता वैकुंठीचा राया तुकोबाच्या भेटीसाठी. इंद्रायणीच्या काठापासून ते चंद्रभागेच्या वाळवंटापर्यंत तू असतोस आमच्यासोबत नाचून धुंद झालेलं पाहण्यासाठी. स्वतःच्या कामाला पांडुरंग मानणारे काही थकलेले भेगाळलेले देह असतील तिथून तुझ्या वारीचा सोहळा अनुभवतात. कारण तुझे काही मधुकरी ते काम आमच्यासाठी करतात, तुझे दूत म्हणून. त्यांचा अट्टहास पूर्ण झाला. फेसबुक दिंडी, फेसबुक दिंडी, माझ्या गाभारी माझी पंढरी.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.